श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 1 जानेवारी सोमवार, 1 जानेवारी यावर्षी सोमवारी आलेला आहे. या दिवशी घरी आणा यापैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू, तुम्हाला जे शक्य होईल ती आणा, लाभेल शिवकृपादृष्टी. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी या गोष्टी घरी आणल्याने तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभेल. 1 जानेवारी 2024 वर्षाचा पहिला दिवस सोमवार आहे, त्यामुळे 1 जानेवारीला शंकराची विशेष पूजा केली जाणार आहे. तुम्हाला सुख, सौभाग्य आणि संपत्तीत वृद्धी हवी असेल तर नववर्षाच्या पहिल्या दिवशी स्नान आणि ध्यान करून विधीनुसार भगवान शंकराची पूजा करा. तसेच भगवान शिवाशी संबंधित या 3 गोष्टी किंवा यापैकी कोणतीही एक गोष्ट नक्कीच घरी आणा. यामुळे तुमच्या जीवनातील नकारात्मकता दूर होईल आणि संपूर्ण वर्ष एका सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्यावर राहील. नंबर 1 आहे त्रिशूळ. जर तुम्हाला आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरात त्रिशूळ अवश्य आणा. या दिवशी भगवान शिव आणि त्यांच्या शास्त्राची पूजा विधिपूर्वक करा. असे म्हणतात की घरात त्रिशूळ ठेवल्याने उत्पन्न आणि सौभाग्य वाढते, तसेच घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. त्रिशूळ हे शक्तीचे प्रतीक आहे. जे लोक अनेक दिवसांपासून आरोग्याच्या समस्यांचा सामना करत असतील त्यांनी आपल्या घरी 1 जानेवारी या दिवशी त्रिशूळ अवश्य आणा. नंबर 2 आहे रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाची उत्पत्ती ही भगवान शंकराच्या अश्रूमधून झाली अशी धार्मिक मान्यता आहे. रुद्राक्ष हे भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी रुद्राक्षाची माळ घरी आणावी. त्या माळेने ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे तुम्हाला आर्थिक स्थैर्य लाभेल. नंबर 3 आहे पारद शिवलिंग. जर तुम्हाला भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीच पारद शिवलिंग अवश्य घरी आणा आणि पारद शिवलिंगाची यथासांग पूजा करा. घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना केल्याने जीवनातील सर्व दुःख नष्ट होतात अशी धार्मिक मान्यता आहे. नंबर 4 आहे डमरू. जर तुम्हाला घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करायची असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही घरी डमरू घेऊन या. यानंतर विधीनुसार भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करा आणि पूजेनंतर घराच्या सर्व भागात डमरू वाजवा.
हा उपाय केल्याने घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. त्यानंतर हा डमरू तुमच्या स्वयंपाकघरात ठेवा व दर सोमवारी संध्याकाळी म्हणजेच प्रदोष समयाला, प्रदोष काळामध्ये तो वाजवा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित राहील. तर माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.